तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Maharashtra राज्य जनसुरक्षा विधेयकाच्या समर्थनार्थ विवेक विचार मंच व राष्ट्रीय लहू शक्ती संघटनेच्या संयुक्त विद्यमाने 21 सप्टेंबर रोजी अकोला येथे मातंग समाजाच्या प्रमुख प्रश्नावर चर्चासत्र सभा संपन्न झाली. यावेळी विवेक विचार मंचचे विदर्भ पालक सुनील किटकरू, विदर्भ समन्वयक अतुल शेंडे, राष्ट्रीय लहुशक्ती अध्यक्ष परिमल कांबळे, ज्येष्ठ सामाजिक नेते रामदास तायडे यांनी उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. त्याचसोबत बालकृष्ण गायकवाड, श्रीकृष्ण चव्हाण, नानासाहेब चंदनशिव, आनंद तायडे यांनी सुद्धा समाजातील मूलभूत प्रश्नांसंदर्भात आपले विचार व्यक्त केले. या बैठकीत राज्याच्या सर्वांगीण सुरक्षिततेकरिता व विकासाकरिता राज्य जनसुरक्षा विधेयकाची नितांत गरज असल्याचे प्रतिपादन राष्ट्रीय लहुशक्तीचे अध्यक्ष परिमल कांबळे यांनी केलं. MCN news मराठीकरिता जयवंत पुरुषोत्तम, पातूर.
नक्षलवाद्यांवर नाही, तर नक्षलवादी म्हणजे आपलं काय संकल्पना आहे, शस्त्र घेऊन करणारे ते झाले बिचारे शस्त्रधारी नक्षलवादी. त्यांच्या हातात शस्त्र देणारे, त्यांचे डोकं भडकवणारे काही अर्बन नक्सलीज आहेत, जे समाजामध्ये स्वतः कधी उच्च म्हणजे स्वतःला म्हणतात, विद्वान म्हणतात, असे विविध क्षेत्रांमध्ये ते काम करतात आहे, त्यांच्या संस्था संघटना आहे. हो.
व्हॉट्सअपवर जो मेसेज आला ना वर्धेला, तो मुलगा ऍडमिट झाला होता, तो मेसेज बनवून टाकणार आहे ते नक्षली.
ते नक्षली म्हणजे घटना काय होती, एका बेवड्या मुलांनी मंदिरातले पैसे चोरले.
दोघांमध्ये
त्या पोराला चोरताना एका लहान मुलांनी पाहिलं. आता हा कोणाला जाऊन सांगेल का, म्हणून त्या पोराने त्याला काहीतरी रागवलं, झटकावलं. आणि मे महिन्याचे दिवस होते, आता पॅन्ट, आता लहानसा पोरगा पॅन्ट सोडला, त्याला बसून दिला. आता त्याला एवढा गरम याच्यावर बसवलाय, तो भाजला, त्याचा जीव किती, तो केवढा. आणि मग त्याची घटना काय झाली, तर लगेच मंदिरात प्रवेश का केला म्हणून माझ्या समाजाच्या मुलावर असा अत्याचार केला. घटना एकदम वेगळी. मग जेव्हा प्रत्यक्ष जागेवर गेलो, त्याच्या परिवारात पोराच्या आई वडिलांशी भेटलो, आजीशी भेटलो, सगळी माहिती घेतल्यानंतर त्याला लगेच आम्ही दवाखान्यात केलं, त्याचा दवाखान्यात सगळी व्यवस्था जशी सुनीलजी सांगितलं. पण त्याचा विरोधकांनी काय केला की जाऊन मंदिरात जाऊन गेला म्हणून माझ्या समाजाच्या मुलावर अत्याचार. असे जे वैचारिक सगळे अराजकता पसरवणारे लोक आहेत. मग त्याच्यामुळे एखाद्या समाजाच्या व्यक्तीला काय वाटते, माझ्या समाजाच्या मुलासोबत असं केलं, मग डोक्यात चीड येते, तो फ्रस्ट्रेटेड होतो सगळ्या परिस्थितीमुळं. मग अशा तो शस्त्र हातात घेतो. मग अशा लोकांवर नकेल कसणार हे विधेयक आहे. त्या विधेयकाचं समर्थन आवश्यक आहे, कारण विरोधकांनी त्याचा विपर्यास करून त्याच्यावर फेक नॅरेटिव्ह समाजामध्ये दिशाभूल करणे सुरू केली आहे. पण आता आपण आपला अभ्यासक आहोत, आपण अभ्यासू लोक आहोत, त्याचं अध्ययन करा, त्याचा पूर्ण बाजू जाणून घ्या. थोडे मोठे मोठे पोलीस महासंचालक सारखे पदाधिकारी त्याची मागणी करत आहेत, तर त्याचं काहीतरी नक्कीच कारण असेल, ते समजून घ्या आणि या विधेयकाला समर्थन करा, असं एक आव्हान तुम्हा सगळ्यांना करून आपण खाली काही पत्रक आणले आम्ही, हो नाही, आपण खाली खुल्यामध्ये जाऊन एक सगळेजण एक 8-10 पत्रक आहे समर्थनाचे, आपण ते हातात घेऊन आपण सगळे आपण त्याचं एक समर्थनाचं एक दर्शन म्हणजे आपण करूया.
इथेच करायचं खाली.
आणि तुम्ही स्वतः पण त्या सगळ्या विधेयकाचा अभ्यास करा आणि समर्थनासाठी सोशल मीडियात त्याची मागणी करा.
खाली.
विनंती.